Shri Swami Samarth. स्वामी म्हणतात, आजचा संदेश तुमच्यासाठी भाग्याचा ठरणार आहे. आज संदेश तुमच्याकडे आला आहे. तुम्ही या संदेशाकडे दुर्लक्ष करू नका. या कदाचित हा संदेश छोटासा आहे. संदेश तुमचं आयुष्य पूर्णपणे बदलून टाकू शकतो. या संदेशाला शेवटपर्यंत जर नाही ऐकलं तरी अर्ध ऐकून बघा, तुमच्या आयुष्यात तुम्हाला मोठे मोठे चमत्कार होताना दिसतील. स्वामी म्हणतात, आयुष्यात तुमच्या अडचणी असतील खूप, पण त्यांना सामोरे जा. आयुष्यात कधी एखाद्या गोष्टी तुम्ही यशस्वी झाला तर क्रोध होऊ देऊ नका, कारण क्रोध खाई अपना संतोष खाली. दुसऱ्यास जर आपण क्रोधित झालो तर लोक हे काही करणार नाही किंवा त्यामुळे लोकांना काही फरक पडणार नाही. क्रोधामुळे, रागामुळे आपण आपले सतत नुकसान करून घेतो. तसे तेव्हा आपण खाऊ शकतो, खुशी असतो, आनंदी असतो, समाधानी असतो किंवा दुसरे लोक जळतात आणि आपण तेव्हा आनंदी आणि सुखी असतो. क्रोध अज्ञानी नीती आणि प्रश्न आतापर्यंत जाते. जर आज्ञा तुमच्या ज्ञान असेल तर ती ज्ञान मिळवा, त्यासाठी शिक्षण घ्या, कारण जोपर्यंत तुम्हाला कळणार नाही की क्रोध काय असतो आणि त्यामुळे आपले नुकसान कशाप्रकारे होते, तोपर्यंत तुम्ही काही करू शकणार नाही. क्रोध, लोभ आणि काम हे सर्व नरकाचे दार आहे. या दोघां तिघांच्या आधी जर तुम्ही लागला तर तुम्ही नरकात जायल्यापासून तुम्हाला कोणीही रोखू शकत नाही. जसे उकाड्याने दूध नसते तसे कोड क्रोधाने स्नेह नसते. कृष्ण म्हणजे दुसऱ्यासाठी स्वतःवर घेतलेले सूड होईल. कुळाचा उगम मूर्खपणात आणि अंत पश्चातापात होतो. जो व्यक्ती अतिमूर्ख असतो तो जास्त राग करतो. काही लोक जे मूर्ख असतात ते पण राग करतात आणि त्यामुळे ते सुद्धा मूर्खाचा लावणीमध्ये येतात. क्रोध आणि आयुष्य कमी होते, हास्य मरते, उत्साह नसतो, तो आनंद मिळवतो. क्रोध चिखलासारखा आहे.
त्यात सापडलेला मनुष्य स्वतःच्या अंगाला चिखल लावून घेतो. क्रोध आपल्याला बर्बाद करून टाकू शकतो. स्वामी म्हणतात, क्रोध हा माणसाच्या मनातला लागलेला एकजूट रोग आहे. या रोगावर संयम आणि एकत्र मात्र विषद आहे. तुमचा जर स्वामीवरती विश्वास असेल तर तुम्ही त्यांना म्हणत असाल तर आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी म्हणतात, ज्यांच्या अंगी खरे गुण असतात त्यांनाच आपल्या गुणांचे प्रदर्शन करावे असे वाटते. जेव्हा गुणकर्म बनतो तेव्हा तो इतरांना ठाऊक होतो, जोपर्यंत स्वतःलाही कळत नाही. तेथे गुण असतो तेथे वैगुणही असते. जसे सुगंधित केतकीला फळे नाही अति अंग काटेबाई. जेथे व्यक्ती क्रोधाला सामोरे जातो, जो व्यक्ती अहंकाराने फुलतो तो व्यक्ती बर्बाद होणार म्हणजे होणार, याला कुणीही रोखू शकत नाही. श्री स्वामी समर्थ.